नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमेला या राशींना मिळणार सर्वात जास्त लाभ. सर्व बारा राशीनुसार करा हे उपाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुपौर्णिमेचा दिवस हा महर्षी व्यास जयंती म्हणूनही प्रसिद्ध आहे. बृहस्पती ग्रहांची विशेष कृपा प्राप्त करण्यासाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. गुरुपौर्णिमेचा दिवस हा आपल्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा पवित्र दिवस आहे. हा दिवस आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. यंदा गुरुपौर्णिमेचा दिवस दोन हजार पंचवीसमध्ये दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार आहे. तारीख पंचांगानुसार थोडी बदलू शकते. गुरुपौर्णिमेचे महत्त्व. गुरुपौर्णिमेचा दिवस हा महर्षी व्यास जयंती म्हणूनही प्रसिद्ध आहे. त्यांनी वेदांचे वर्गीकरण, महाभारत, श्रीमद भगवद्गीता आणि अनेक पुराणांची रचना केली. गुरु आणि शिष्य यांचे पवित्र नाते दृढ करण्याचा हा दिवस आहे. या दिवशी केलेले मंत्र जप, दान, गुरुसेवा आणि उपासना अनेक पटीने फळ देते. बृहस्पती गृह गृहाची विशेष कृपा प्राप्त करण्यासाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. गुरुपौर्णिमेला राशीनुसार उपाय आणि फायदा. एक. मेष रास. पिवळ्या फुलांनी विष्णुपूजन आणि गुरुश्रोत पठण करिअर, शिक्षणात यश मिळेल. दोन. वृषभ रास. गुरूंना वस्त्रदान करा. केशरचा तिलक लावा. आर्थिक प्रगती होईल. विवाह योग. तीन. मिथुन रास. गुरु मन गुरुमंत्राचा जप करा. ओम बृह बृहस्पतये नम. निर्णय क्षमता वाढेल. चार. कर्क रास. पिवळा गूळ व हरभऱ्याची डाळ दान करा. घरात सुखशांती लाभेल. पाच. सिंहरास. ब्राह्मण भोज व भोजन व गुरुची सेवा, मान सन्मान, पदोन्नती मिळेल. सहा. कन्या रास. पिवळ्या रंगाचा वस्त्र परिधान करून जप, मानसिक स्थैर्य, वैवाहिक जीवन. सात. तूळ रास. विद्यार्थ्यांनी गुरुचे आशीर्वाद घ्या. शिक्षणात चमत्कारिक प्रगती होईल. आठ. वृश्चिक रास. केशर, तिलक, पितांबर धारण करा. ब्राह्मण पूजन, अडकलेली कामे पूर्ण होतील. नऊ. धनुरास. गुरुमंत्र जप, भगवद्गीता वाचन, भाग्यबळ प्रबल होईल. दहा. मकर रास. गरिबांना पिवळा अन्न वस्त्र दान, मानसिक चिंता दूर होईल. अकरा. कुंभरास. गुरुचरण पूजन व सुवर्ण दान, शक्य असल्यास करिअरमध्ये यश.
मिळेल. बारा. मीन रास. पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण करा आणि गुरुश्रोत पठण करा. आध्यात्मिक उन्नती होईल. कोणत्या राशींना सर्वात जास्त फायदा होईल? धनु, मीन, कर्क, कन्या आणि वृषभ या राशींना गुरुची विशेष कृपा लाभेल, कारण या राशींवर गुरुच्या विशेष दृष्टी आहे. त्यांच्या कुंडलीत गुरु अनुकूल आहे. या वर्षाच्या गृहस्थितीनुसार त्यांना भाग्योदय व लाभाचे संकेत आहेत. गुरुमंत्र सर्व राशींसाठी उपयोगी आहे. ओम बृह ओम बृह बृहस्पतये नमः जप एकशे आठ वेळा करा. एक माळ. आई वडील, वरिष्ठ भाऊ बहीण पण गुरु असतात, त्यांचा आदर करून भेटवस्तू देणे. गुरुवर्य व्यक्तींना आदर देऊन सन्मान करणे. गुरुपौर्णिमेला या चुका करणे पडू शकते महागात, लक्षात ठेवा या गोष्टी. आषाढ महिन्यातील पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. ही तारीख महाभारताचे रचयिता महर्षी व्याद व्यासजी यांची जयंती म्हणून साजरी केली जाते, म्हणूनच याला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. यासोबतच ही तिथी देवी लक्ष्मीच्या पूजेसाठी देखील खास आहे. या दिवशी तुम्ही कोणती कामे टाळावीत ते जाणून घेऊया, जेणेकरून देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहील. हे काम करू नका. पौर्णिमेच्या दिवशी केस आणि नखे कापू नयेत आणि या दिवशी काळे कपडे किंवा फाटलेले कपडे घालू नयेत. असे केल्याने तुमच्या जीवनात नकारात्मकता वाढू शकते. तसेच या गोष्टी केल्याने देवी लक्ष्मी तुमच्यावर रागावू शकते, तुम्हाला वाईट परिणाम मिळतील. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मांसाहार, मद्य, कांदा, लसूण इत्यादी पदार्थाचे सेवन करू नये. या दिवशी फक्त सात्विक अन्नच खावे. केवळ पौर्णिमेलाच नव्हे तर इतर दिवशीही कोणत्याही प्रकारच्या हिंसाचारापासून दूर राहावे. तसेच या दिवशी कोणाशी भांडणे भांडणे, खोटे बोलणे किंवा कोणाला इजा करणे देखील तुम्हाला अशुभ परिणाम देऊ शकते. असे केल्याने देवी लक्ष्मी क्रोधित होते आणि साधकाला पैशाची संबंधित समस्या येत राहतात. देवी लक्ष्मी रागावेल. आषाढ पौर्णिमेच्या दिवशी उशिरापर्यंत झोपू नये, अन्यथा जीवनात दुर्दैव वाढते. तसेच या दिवशी घराच्या स्वच्छतेची काळजी घेतली पाहिजे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घरात अंधार नसावा हे देखील लक्षात ठेवा. असे केल्याने न घरात नकारात्मकता वाढू लागते आणि देवी लक्ष्मी येत नाही. अशा प्रकारे आपण पाहिलं गुरुपौर्णिमेला या राशींना मिळणार सर्वात लाभ, बारा राशीनुसार कोणते उपाय केले पाहिजेत हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहिले. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.